विषयपत्रिका क्रमांक सहा च्या अंतर्गत साहित्य, समाज आणि संस्कृती यांच्यातील परस्पर संबंधांविषयीचे जे विवेचन आहे त्यामधील वेगवेगळ्या विचारप्रणाली आणि साहित्य व समाज यांच्या सांस्कृतिक संबंधांविषयीच्या विवेचनामधील आज आपण मानवतावाद या विचारांचा आणि समाज आणि सांस्कृतिक वैशिष्ट्यांचा विचार करणार आहोत. आपण हा विचार काही टिपणांच्या साहाय्याने करणार आहोत. वरवर पाहता मानवतावाद ही संकल्पना किंवा मानवतावाद ही संज्ञा आपल्याला माणसाशी आणि मानवी जीवनाशी संबंधित आहे, मानवी विश्वाशी संबंधित आहे असे ढोबळपणाने वाटते. परंतु या मानवी मानवतावादाची नीट पद्धतशीर मांडणी आणि त्याचे वेगवेगळे पैलू आपल्याला पुढील काही टिपणाच्या साहाय्याने समजून घेता येईल. मानवतावाद ही संकल्पना की ज्याला ह्युमॅनिझम अशी संज्ञा आहे, या ह्युमॅनिझम या सद ही संज्ञा ग्रीक व रोमन विद्येवर आधारित चौदाव्या सोळाव्या शतकाच्या दरम्यान उदय पावलेली आहे. कालांतराने अठराशे सहा मध्ये मानवतावाद हा शब्द, त्याचा अर्थात जर्मनीमधील रूप आहे, हे जर्मनीमधील एका शाळेमध्ये वापरण्यात आले आणि नंतर इंग्रजी भाषेमध्ये ह्युमॅनिझम या अर्थाने तो स्वीकारला गेला. आता मानवतावादाचं एक सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आपल्याला येथे लक्षात हे घ्यायचं की येथे माणसाला केंद्रस्थानी ठेवले जाते आणि त्या अनुषंगाने स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक न्याय या मूल्यांची निर्मिती केली जाते. येथे एक गोष्ट आपण स्पष्ट करून घ्यायची ती अशी की बहुतांशी विचारांच्या केंद्रस्थानी विशेषतः मध्ययुगीन कालखंडामध्ये मानवी विचारांच्या आणि विद्येच्या केंद्रस्थानी धर्म आणि धर्म हे गोष्ट होती. देव, धर्म या गोष्टीशी संबंधित आणि त्याला केंद्रस्थानी ठेवून निर्माण केलेले असे साहित्य आणि आपल्याला आढळते. इतकेच नव्हे तर त्या कालखंडातील विचार देव आणि धर्म याला केंद्रस्थानी ठेवून होते. ह्युमॅनिझम अर्थात मानवतावादात मात्र धर्म याच्या याला केंद्रस्थानी ठेवण्याच्या ऐवजी सर्व घटकांना माणूस हा केंद्रस्थानी ठेवला जातो. मानवतावाद हे मानवी स्वातंत्र्याचं तत्वज्ञान आहे. याचे कारण मानव हा सर्व अस्तित्वाचा मानदंड आहे हे त्याचं मूलभूत तत्व आहे.
अर्थात पुन्हा एकदा आपण तेच त्याच विषयाकडे पुन्हा येतो, तो म्हणजे असा की धर्म किंवा देव किंवा इतर गोष्टींना केंद्रस्थानी ठेवण्याच्या ऐवजी माणूस हा त्याचे केंद्रस्थानी ठेवलेला असल्यामुळे बहुतांशी गोष्टी या मानवी जीवनाशी संबद्ध होतात. येथे केंद्र बदलल्यामुळे विचार करण्याची पद्धत बदलते. माणसाचे जीवन हे दुसरे कोणीतरी बनवत नसून माणूस हा स्वतःच त्याचे जीवन बनवतो. त्याच्या जीवनातील चांगल्या आणि गोष्टीचे चांगल्या आणि वाईट गोष्टीला उत्तरदायी आणि चांगल्या आणि वाईट गोष्टीचे मूळ हा तो स्वतः आहे. कुठलीही अधिदैविक शक्ती अर्थात जसे धर्म, दैव दैव यासारख्या गोष्टींच्या अधीन नियंत्रणाखाली राहण्याचे त्याला कारण नाही. याचं कारण दैवी प्रेरणेने त्याचे भवितव्य ठरत नाही. मानवतावाद असे मानते की मानव मानवी जीवन हेच अंतिम उद्दिष्ट आहे आणि यामुळे दैव, देव, धर्म याऐवजी मानवाचे अस्तित्व हे केंद्रस्थानी ठरते. मानवाचे अस्तित्व केंद्रस्थानी ठरवल्यामुळे माणसाने निर्माण केलेल्या इतर अनेक गोष्टी किंवा इतर अनेक काल्पनिक समूह की जे माणसाने निर्माण केलेले आहेत, जसे की राष्ट्र, जाती, वर्ग हे काल्पनिक समूह आहेत. या काल्पनिक कारण ते निसर्गतः निर्माण झालेले नाही. कोणतेही राष्ट्र, कोणत्याही जाती या निसर्गतः निर्माण झालेले नाही. त्या काल्पनिकरित्या माणसाने निर्माण केलेले आहे आणि मग ते त्याच्या अस्मितेचा भाग बनतात. या अस्मितेचा भाग बनण्याचे समाविष्ट होण्यासाठी सुचविले असे जाते की माणसाने त्याचे सर्वस्व अर्पण केले पाहिजे. समाजाकरता, जातीकरता, राष्ट्राकरता, त्याच्या वर्गाकरता त्याचे अस्तित्व अर्पण केले पाहिजे. परंतु मानवतावाद अशा गोष्टींवरती विश्वास ठेवत नाही. माणसाचे अस्तित्व आणि माणसाचे जीवन हेच त्याच्या दृष्टीने महत्वाचे ठरते. त्याच्या अस्तित्वाकरता दुसऱ्या कुणाचा बळी देणे मानवतावादामध्ये मान्य नाही. एखाद्या अधिदैविक शक्तीच्या अस्तित्वाची कल्पना झुगारून दिल्यामुळे आणि केवळ विज्ञानामुळे भिस्त ठेवल्यामुळे मानवतावादाने मानवी जीवनाच्या वेगवेगळ्या मानसिक पैलू, त्याच्या इच्छा, आकांक्षा आणि इतर प्राणीमात्रांची शी त्याचा संबंध, त्यांची उत्क्रांती याची संगती त्याला लावता आली. आपल्याला असे लक्षात येते की बहुतांशी विज्ञानाचा उगम हा मानवतावादामध्ये आहे. याचं कारण पुन्हा एकदा आपल्याला असे म्हणता येते ते असे की कोणतेही मानवी जीवन हे महत्वाचे आणि केंद्रस्थानी असून कोणताही धर्म किंवा अधिदैविक शक्ती ही त्याच्या केंद्रस्थानी नाही असे मानल्यामुळे प्रत्येक गोष्टीचा भौतिकतावादी विचार करण्याची पद्धती या मानवतावादामुळे मानव मानवतावादाने दिलेली आहे.
आणि हे मानवतावादाची हे महत्वाचे वैशिष्ट्य आपल्याला इतर अनेक गोष्टींशी जोडता येते. जसे मानवतावादाचे काही सामाजिक ध्येय देखील आहे, परंतु हे सामाजिक ध्येय त्याच्या व्यक्तिगत स्वातंत्र्यावरती गदा आणणारे असत नाही. या उलट मानवी मानवतावाद त्याचे सामाजिक ध्येय इतरांचे सहअस्तित्व मान्य केल्यामुळे आणि इतरांचे स्वातंत्र्य मान्य केल्यामुळे या स्वातंत्र्यवान नीतिमान अशा स्त्री पुरुषांना समानतेवरती आणण्याकरता मानवतावाद प्रयत्न करतो. मानवताला ही जाणीव असते की लोकशाही ही समाजाच्या राजकीय संघटनेपुरतीच मर्यादित राहू शकत नाही, तर स्वातंत्र्य, समता, बंधुत्व या लोकशाही मूल्यांनी सामाजिक जीवनाचे सर्व क्षेत्र व्यापले पाहिजे. अर्थात या स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व ही लोकशाही मूल्ये ही आपल्या स्वतंत्र व्यक्तीच्या अस्तित्वाबरोबरच इतरांच्याही अस्तित्वाला आणि इतरांच्याही विकासाला मान्यता देते. किंबहुना मानवतावादाचा पायाच तो आहे. मानवतावाद म्हणजे स्वतःचे माणसाचे स्वार्थी जगणे नसून मानवतावाद म्हणजे इतर माणसांचे अस्तित्व मान्य करणे हे आहे. आणि मानवतावादाच्या या विचारांनी सर्व क्षेत्र व्यापलेले आहे असे आपल्याला लक्षात येते. समाजामधील दारिद्र्य, अज्ञान, बेरोजगारी, आर्थिक विषमता दूर व्हावी याकरता मानवतावादाचा प्रयत्न असतो. म्हणजे आपल्याला येथे असे लक्षात येते की मानवतावाद ही बहुतांशी परिवर्तनशील आणि सामाजिक समता मानणाऱ्या विचारांच्या केंद्रस्थानी आहे. आपण वेगवेगळ्या विचारांचा जर आढावा घेतला तर आपल्याला हे लक्षात येते. मानवता ही वाद संकल्पना फक्त पाश्चात्य परिप्रेक्ष्यात आहे असे नव्हे, वेगवेगळ्या देशांमध्ये, वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये आणि भाषांमध्ये ही मानवतावाद ही संकल्पना अवतरलेली आहे. आपल्याला आपल्या संत साहित्यात देखील मानवतावादाची काही लक्षणे दिसतात. संत साहित्याने प्रत्यक्ष जीवनामध्ये म्हणजे संत साहित्याचा अंगीकार करणारी माणसे प्रत्यक्ष जीवनात काय करतात हा भाग अलाहिदा, मात्र संतांच्या शिकवणुकीचा आणि संतांच्या सांगण्याचा पाया हा मानवतावाद आहे हे आपल्याला लक्षात येते. अगदी तुकारामांचे हे वचन जर आपण बघितले त्यात ते म्हणतात की तुका म्हणे न लागे जावे वा नंतरा विश्व विश्वंभरा सारखेचे. परमेश्वर आणि परमेश्वराने निर्माण केलेले विश्व हे एकच आहे, किंबहुना परमेश्वराने निर्माण केलेले विश्व हेच परमेश्वराची प्रतिकृती आहे असा काहीसा भाव यातून व्यक्त होतो. देव पाहण्यासाठी रानावनात जाण्याची गरज नाही, तर मानवी जीवनातच त्याचे अस्तित्व दडलेले आहे आणि हाच त्याचा खरा पाया आहे अशी शिकवण या संत साहित्यामध्ये आपल्याला आढळते. अर्थात येथे देवाचे अस्तित्व संत साहित्यात मांडलेले आहे. आपल्याला लगेचच तेथे देवाचे अस्तित्व आणि मानवी अस्तित्व हे दोन्ही एकत्र कसे हा प्रश्न पडू शकतो, परंतु आधुनिक मानवतावादाच्या संकल्पना तेथे अस्तित्वात नाही हे आपल्याला लक्षात येते. परंतु मानव हा त्याचं केंद्रस्थान आहे हे मात्र आपल्याला येथे सांगता येते.
आधुनिक मानवतावादाच्या चष्म्याने आपण तेथे जर बघितले तर तेथे आपल्याला ते दैवाचे अस्तित्व हे खटकू शकते. परंतु आपला विषय समजून घेण्याकरता आपण इतकेच लक्षात घेतले पाहिजे की मानवी जीवन आणि मानवाचे अस्तित्व हे महत्वाचे आहे, हा विचार संत साहित्यात आपल्याला आढळतो. मराठीत रूढ असलेला हा मानवतावाद हा शब्द मानवता या शब्दापासून निघालेला आहे आणि ज्या अर्थी मानवता हे अहिंसा, करुणा इत्यादींवर इत्यादींवर भर देणारे तत्वज्ञान आहे. मानवतावादामध्ये प्रचलित समाजातील आर्थिक विषमतेला तसेच इतर सामाजिक विषमतेला विरोध करणे अपेक्षित आहे आणि परिवर्तनाकरिता आग्रह धरणे हे मानवतावादाचे महत्वाचे उद्दिष्ट आहे. मानवतावाद म्हणजे समृद्ध जीवन जगण्यासाठी आवश्यक असणाऱ्या उदात्त मूल्यांचा समूह होय. उदाहरणार्थ नामदेव ढसाळ यांच्या गोलपिठा या संग्रहातील एका कवितेचं उदाहरण घेता येईल. त्यात ते म्हणतात, एक तीळ सर्वांनी करवंडून खावा, माणसावरच सुक्त रचावे, माणसाचे गाणे गावे माणसाने. अर्थात या ओळींमध्ये आपल्याला असे लक्षात येते की नामदेव ढसाळ त्या अगोदरची कविता खूप खूप मोठी आहे. असलेल्या व्यवस्था उद्ध्वस्त करून नवी व्यवस्था मांडण्याची गरज त्या कवितेत ते व्यक्त करतात. परंतु माणसाचे सहअस्तित्व हे किती महत्वाचे आहे हे आपल्याला येथे लक्षात येते. मानवतावादामध्ये माणूस केंद्रस्थानी असल्याचे सूचन या कवितेमध्ये त्यातील ओळींमधनं आपल्याला दिसून येते. मानवतावादाच्या काही व्याख्या आपल्याला पुढे बघता येईल. मानवाला मानव म्हणून समतेने, स्वातंत्र्याने, स्वाभिमानाने व न्यायाने जगू देण्यासाठी निर्माण झालेला वाद म्हणजे मानवतावाद. वैयक्तिक, सामाजिक, आर्थिक, राजकीय, राष्ट्रीय, वैश्विक पातळीवरील मानवी हक्क मागण्याचे धैर्य म्हणजे मानवतावाद. वर्ण, जाती, धर्म यांना नकार देणे, स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत भेद न मानणे, त्यांना मुक्त करणे यासाठी बंड करून उठणे म्हणजे मानवतावाद. माणसांना निर्भय व क्रांतिशील बनवणे म्हणजे मानवतावाद. आता या सर्व व्याख्या बघितल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा लक्षात येते हेच येते की माणूस हा केंद्रस्थानी असणे, माणसाचे सहअस्तित्व याला महत्व देणे, सामाजिक समता याला महत्व देणे, सामाजिक व आर्थिक विषमतेविरुद्ध बंड करून तसेच लिंगभावाच्या पलीकडे जाऊन स्त्री पुरुष समानता देखील मानणे यासारख्या गोष्टींना मानवतावादामध्ये महत्व आहे. दैववाद, अधिदैविक शक्ती, धर्म यांना विरोध करून मानवी जीवनाला महत्व देणारी ही गोष्ट आहे. अशा प्रकारे मानवतावाद ही संकल्पना स्पष्ट करीत असताना हे लक्षात येते की मानवतावाद हा काही एखादा धर्म किंवा पंथ नव्हे किंवा ती एखाद्या प्रेषिताची शिकवणही नव्हे किंवा गुरुने शिष्याला सांगितलेले ते तत्वही नव्हे, तर मानवी समस्या सोडवण्याचे एक प्रमुख साधन म्हणून तसेच बुद्धी प्रामाण्याचा विचार अनुसरणे हे सूत्र मानवतावादामध्ये अभिप्रेत आहे.
तर आपल्याला या मानवतावादाच्या मांडणीच्या फार तात्विक रचनेमध्ये जाण्याची गरज नाही. आपल्याला काही महत्त्वाचे मुद्दे हे लक्षात घेणे आणि त्याचा साहित्य आणि सामाजिक समाजाचा संबंधांचा विचार करणे गरजेचे आहे. मानवतावादाची एकच एक व्याख्या, मानवतावादाचा एकच एक पंथ, मानवतावादाची एकच एक पद्धती अस्तित्वात आहे असे आपल्याला दिसत नाही. तर माणसाने स्वतःला केंद्रस्थानी मानून त्याच्या केलेल्या कृती ह्याच मानवतावादामध्ये आहे. अर्थात पुन्हा एकदा माणसाने त्याच्या केवळ स्वार्थाकरता केलेले वर्तन मानवतावादामध्ये अभिप्रेत नाही, तर इतर मानवांचे सहअस्तित्व तेथे अभिप्रेत आहे. आपल्याला ज्या आधुनिक विचार प्रणाली दिसतात त्या विचार प्रणालींमध्ये मानवतावादाचा पाया आहे हे दिसून येते. मानवतावादाचे मानवी जीवनाचे वे लावलेले वेगवेगळे अन्वयार्थ या वेगवेगळ्या विचार प्रणालींमध्ये आहे आणि त्या विचार प्रणालीतून निर्माण झालेले साहित्य प्रवाह हे आपल्याला मानवतावादाचा पाया दाखवून देता येतात. तर आजच्या या तासाला आपण मानवतावादाच्या स्थूल आणि ढोबळ व्याख्या, मानवतावादाचे स्थूल विश्लेषण आपण बघितले. साहित्य आणि सामाजिक संस्कृती मध्ये त्यातील असलेले स्थान हे आपण बघितले. याविषयीचे टिपण तुम्हाला मिळणारच आहे, तसेच याविषयीचे संभाव्य प्रश्न हे देखील तुम्हाला मिळणार आहे. येथे आपण थांबूया.